नमस्कार मंडळी, मी दिग्रस येथे आलेलो आहो नगरपालिकेमध्ये. तर आमची काही तक्रार होती, काही समस्या होती, त्या संदर्भात मी इथे आलेलो आहो. पण आपले सीओ साहेब आहे नाही, मुख्य अधिकारी साहेब, तुम्ही बघू शकता अतुल पंत. मी इथे दोन तीनदा आलो तरी सुद्धा मला सीओ साहेब आजपर्यंत भेटलेले नाही. आणि आजही आलो तर मला असं वाटते पालकमंत्री साहेब इथे आलेले आहेत, तर त्यांच्या भेटीला गेलेले आहे. पण लोकांच्या समस्या सोडवायच्या कशा हा प्रश्न निर्माण होऊन राहिला आहे. जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा सीओ साहेब भेटत नाही. तुमचं नाव कसं?
संदीप दिगंबर वासकर.
काय काय प्रॉब्लेम?
आमच्या येण्या जाण्याचा रस्ता खोदून ठेवलेला आहे यांनी.
हा हा
तो रोड आहे आणि आम्ही या जातो कुठून? कोणी खोदलं आम्हाला काहीच माहित नाही.
आम्ही तेच विचारायला
आम्ही ते विचारायला इथे आलो की त्यांनी आम्ही खोदलं नाही असं म्हणत आहे. सरकारी रोड आहे ते.
आणि सीओ साहेब हजर नाही.
सीओ साहेब हजर नाही आहे.
बघा, या प्रकारची अवस्था आहे, तुम्ही बघू शकता. या आधी मी इथे आलेलो आहो. दाखवा ना, दाखवा ना, आज पण मी दाखवा लागतो. ये प्रश्न. कसं विश्वास कसा आहे मग लोकांना? हे बघा, दोन तीनदा आलो मी शिवसाहेबांना भेटायला, शिवसाहेब हजर नाही आहे. आता तर कारणच आहे त्यांच्याकडे की पालकमंत्री साहेबांना भेटायला गेलो म्हणून.